नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत खूप सोपे आणि लहान मराठी सुविचार. अनुभवासारखा दुसरा गुरु नाही. ज्याचे कार्य सुंदर तो सुंदर. आळस हा माणसाचा शत्रू आहे. श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा. निरोगी मुले ही राष्ट्राची संपत्ती आहे. संयम हे शौर्याचे लक्षण आहे. हसा, खेळा, पण शिस्त पाळा. आपण जे पेरतो तेच उगवतं. परिवर्तन हे काळाचे लक्षण आहे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आधी विचार करा, मग कृती करा. गरजवंतांना नेहमी मदत करा. इच्छा असेल तर मार्ग सापडेल. प्रेमाने जग जिंकता येते. शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे. आईसारखे दुसरे दैवत नाही. शहाण्याला शब्दाचा मार. मुक्या प्राण्यांवर प्रेम करा. चरित्र हाच खरा इतिहास असतो. माता ही प्रेमाची सरिता आहे. सदाचार हा माणसाचा खरा अलंकार आहे. पुस्तक म्हणजे जीवनरूपी बाग आहे. सर्वात मोठे वरदान म्हणजे खरा मित्र लाभणे. सदाचारी माणसे निर्भय असतात. नाव ठेवणे सोपे तर नाव कमवणे अवघड. धन्यवाद.